नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहत आहोत जीवा आणि नंदिनी बाहेर निघालेले असतात. बाबा त्यांना म्हणतात, हे काय तुम्ही दोघंही आता कुठे बाहेर निघालात का? तेव्हा तशीच अवस्था जीवा आणि काव्या यांचीही असते. मानिनी म्हणते, आज आपल्या घरामध्ये सत्यनारायणाची पूजा आहे. असं म्हटल्याबरोबर काव्या म्हणते की मानिनी काकू, मी सत्यनारायणाच्या पूजेला बसण्यासाठी तयार आहे. असं हे आता पार्थने ऐकल्याबरोबर पार्थ हा तिच्याकडेच पाहत राहतो आणि मानिनी काही वेळाने मानिनी तिथून निघून गेल्यानंतर पार्थ काव्याला म्हणतो की हे काय, आज तर आपण डिवोर्स फाईल केस करायला चाललेलो आहोत आणि तुम्ही हे काय म्हणतात सत्यनारायणच्या पूजेला बसणार वगैरे, असं या दोघांचं कन्व्हर्सेशन तिथे झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. दुसरीकडे जेव्हा आणि नंदिनी जेव्हा नंदिनीला म्हणतो की आज सत्यनारायणाची पूजा आहे तर त्यासाठी आपल्या दोघांना पूजेसाठी बसावं लागेल, म्हणून तुला आवडलेलं नाही आहे का? नंदिनी म्हणते, आपल्यामध्ये जे नातं होतं ते केव्हा संपलेलं आहे, म्हणून मला पूजेला बसायला आवडत नाही.